jokes vinod video शेवटपर्यंत पहा. ती, माझ्या पहिल्या मित्राने मला सोन्याचा हार दिला होता, दुसऱ्याने अंगठी दिली होती, तू काय देणार मला? तो म्हणाला घटस्फोट. आजोबा, पिंट्या लप, तुला शोधत तुझी टीचर आली आहे. पिंट्या, आहो आजोबा तुम्हीच लपा. आजोबा, का रे? पिंट्या, आहो आजोबा तुम्ही मेलात म्हणून 8 दिवस सुट्टी घेतली आहे मी. नवरा, तू खूप प्रेमळ आहेस. बायको लाडीक नजरेने पाहून स्मित करते. नवरा, तू माझी राजकुमारी आहेस. बायको, आज एक माणूस आमचं खूपच कौतुक करतंय. नवरा, काही नाही ग, काही काम नव्हतं, म्हटलं थोडा टाइमपास करू. बायको, अहो ऐका ना. नवरा, ऐकव ना. बायको, मी जर वेळ असते तर मी किती मौल्यवान ठरली असते, लोकांनी मला किती किंमत दिली असते. नवरा, अगं वेडे, लोक तुला घाबरले असते. बायको, का? नवरा, लोक म्हणाले असते माझी वाईट वेळ सुरू आहे. बायको नटून थटून तयार झाली. नवऱ्याजवळून जाऊन म्हणाली, कशी दिसते मी? नवरा, आई शपथ, असं वाटतंय की तुला पाकिस्तानात टाकू. बायको भडकून, काय? नवरा, बॉम्ब वाटतेस बॉम्ब. बॉम्ब हसून हसून फुटला. सर, बरं सांगा, गेल्या वेळी तू कधी माझ्या हातून मार खाल्ला होता? विद्यार्थी, मागच्या शुक्रवारी. सर, हे कसं लक्षात आहे? विद्यार्थी, सर मला प्रॅक्टिकलमध्ये नव्हे तर थेरीत प्रॉब्लेम आहे. मन्या लेडीज पार्लरच्या रिसेप्शनवर मासिक वाचत बसलेला असतो. एक बाई येते आणि हळूच खांद्याला स्पर्श करते. चला. मन्या घामाघूम होतो आणि म्हणतो, माझं लग्न झालं आहे आणि इथे मी बायकोबरोबर आलो आहे. ती बाई म्हणते, आहो नीट बघा, मीच आहे. नवऱ्याचे 5 मिस कॉल असतील तर बायको विचार करते, माहीत नाही काय झालं असेल. बायकोचे 5 मिस कॉल असतील तर नवरा विचार करतो, माहीत नाही आज माझ्याबरोबर काय होईल.
जन्या, मित्रा, काल माझ्या मोबाईलवर एक आश्चर्यकारक मेसेज आला आणि माझा मोबाईल बंद झाला. मन्या, असा कोणता मेसेज आला? जन्या, बॅटरी लो. मन्या, चल दुसऱ्यांना पाठवू आणि त्यांनासुद्धा घाबरवू. एक वेडा स्वतःला आरशात बघून विचार करायला लागतो, यार, याला कुठंतरी बघितलं आहे. बराच वेळ विचार केल्यानंतर, अरे हा तर तोच आहे जो त्या दिवशी माझ्याबरोबर केस कापत होता. मास्तर, गण्या, तुला पक्ष्यांबद्दल बरीच माहिती आहे ना? गण्या, तशी बऱ्यापैकी आहे. मास्तर, मग सांग बरं, कोणता पक्षी उडू शकत नाही? गण्या, मेलेला पक्षी सर. शाळेमध्ये एक नवीन मुलगी येते. मुलगा, तुझे नाव काय ग? मुलगी, मला ना सगळे ताई म्हणतात. मुलगा, घ्या, काय योगायोग आहे, मला सगळे दाजी म्हणतात. गण्या बस स्टॉपवर उभा होता. एक मोटरसायकलवार त्याच्यापाशी आला आणि त्याने विचारलं, लिफ्ट हवी आहे का? गण्या, नो thanks, माझे घर तळमजल्यावरच आहे. मराठी वाक्याचे दोन अर्थ या विषयावर शाळेत मराठीचा क्लास चालू होता. बाई, हे बघा मुलांनो, मराठीमध्ये प्रत्येक वाक्याचे दोन अर्थ काढता येतात. मन्या, बाई काढून दाखवा ना. बाई लाजून, खाली बस मन्या येड्या, तुझ्या या वाक्याचे देखील दोन अर्थ निघतात. मंग्या, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम केलं, तुला कधी स्पर्श देखील नाही केला, तरीही जर तू दुसऱ्या मुलाशी लग्न केले तर मी काय समजायचे? चिंगी, देवाने दिले आणि कर्माने नेले. मित्र, रविवारचा काय प्लॅन आहे? मी, जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत झोपणार. मित्र, त्यानंतर? मी, मग झोप येईपर्यंत खाणार, मग परत झोपणार. एक स्त्री मुलाखत द्यायला गेली. इंटरव्ह्यू घेणारा, तुम्ही काय करता? स्त्री, मी पायलट आहे. इंटरव्ह्यू घेणारा, आदराने काय उडवता तुम्ही? स्त्री, नवऱ्याचे पैसे.
ती समोरच्या दुकानात गेली. तिथं दुकानदाराचा तरुण देखणा मुलगा सोडला तर दुसरं कोणीही नव्हतं. ती थोडी लाजून म्हणाली, बोलायचं आहे तो बोला. ती, तुम्ही खूप छान दिसता. मला खूप आवडता तुम्ही. तो शांतपणे म्हणाला, ते काहीही असू दे, पण एकदा विकलेली मॅगी परत घेणार नाही. खेळ खल्लास. तो पण 2 मिनिटात. चिकटरावांची पत्नी चिकटरावांना, सोडा ना, कामाच्या वेळी मला त्रास नका देत जाऊ. तेवढ्यात किचनमधून कामवालीचा आवाज येतो, जरा सांगा ना त्यांना, मी सांगून सांगून वैतागली. पती, तू मला दारू पिल्यावर काही बोलत नाही, सिगरेट पिल्यावर काही बोलत नाहीस, काय झालं? बायको, नाही, काल LIC वाला सगळे फायदे सांगून गेलाय. मन्या, डॉक्टर, खूप अशक्तपणा जाणवत आहे. डॉक्टर, सालासकट फळं खात जा. एका तासानंतर मन्या, डॉक्टर, पोट खूप दुखतंय हो. डॉक्टर, काय खाल्लं होतं? मन्या, नारळ सालासकट. सासूबाई, तुमच्या मुलीमध्ये एकही गोष्ट धड नाही. माहीत आहे जावई बापू, त्यामुळेच तिला चांगला नवरा मिळाला नाही.